नमस्कार, मी संकेत आवटे. बरेच लोक मला कमेंट करून विचारतायत आता नेमकं मार्केटमध्ये काय सुरू आहे. कंडिशन ही झाली आहे की त्यांनी ज्या इन्व्हेस्टमेंट केले त्या लॉसमध्ये जात आहेत. बरं, काही लोकांनी स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे, काही लोकांनी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे. ती इन्व्हेस्टमेंट जेव्हा लॉसमध्ये जाताना दिसते तेव्हा ते एकदम असे घाबरल्यासारखे दिसत आहेत काही लोक, बरं का, सगळे बिलकुल नाही. बाकी काही लोकांच्या पण चुका झालेल्या आहेत, मेजॉरिटी ऑफ लोकांच्या, त्या पण चुका मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे आणि त्यावर काय करायचं आहे हे सुद्धा सांगणार आहे. काही फंड मॅनेजरबरोबर ऑलरेडी माझी बोलणं झालेलंच आहे, काही सी ई ओ लोकांबरोबर बोलणं झालं आहे. आजसुद्धा एका हाँगकाँगमध्ये मीटिंगसाठीच आम्ही आलो आहे. इथे सुद्धा खूप चांगल्या इन्साइट्स आपल्याला मार्केटच्या मिळणार आहेत, त्याच्याबद्दलही मला तुमच्यासोबत डिस्कस करायचं आहे, पण ते पुढच्या पार्टमध्ये. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल आणि तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगितलं की मला त्याबद्दल अजून मार्केटला एक्सप्लोअर करायचं आहे आणि आम्हाला यामध्ये काय पुढे भविष्यात ग्रोथ आहे ते पण सांगा, तर मी त्यावर डिटेल व्हिडिओ बनवेन. पण आत्ता सध्या परिस्थिती अशी आहे की बरोबर माझाच फोलिओ खाली का? मार्केट चांगलं वर जाताना दिसतंय. चांगलं इन the sense काय, तर ऑल टाईम हायच्या डायरेक्शनने दिसतं. याचा अर्थ माझा पॉझिटिव्ह चांगला फोलिओ वर जायला पाहिजे, पण तो दिसत नाही आहे. मार्केटमध्ये दोनशे पॉईंटनं मार्केट वर गेलं किंवा पाचशे पॉईंटनी मार्केट वर गेलं, बट माझा फोलिओ जात नाही. यामागे महत्त्वाचं कारण काय, तर याला मल्टिपल कारणं आहेत, ती समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो आणि खूप व्हिडिओ हा इम्पॉर्टंट आहे. हा व्हिडिओ कुठल्याही पिरियडसाठी नाही आहे. फॉर एक्झाम्पल एक महिनाभर, दोन महिना, तीन महिना, चार महिना बिलकुल नाही. हा व्हिडिओ आयुष्यभरासाठी तुम्हाला मदत करून जाईल. कशी मदत करेल समजून घेण्याचा प्रयत्न करा, पण त्याआधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, कारण अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत असतो. बेसिकली मला हे तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे की मार्केटवर जातं पण माझा फोलिओ तिथंच आहे. सगळ्यात महत्त्वाची इम्पॉर्टंट आणि पहिली चूक फंड मॅनेजर काय करतात हे मी पुढे सांगेनच, पण आपण चूक काय करतो जेव्हा आपण डायरेक्ट स्टॉक बाय करतो ना, डायरेक्ट आपला फोलिओ बनलेला असतो. स्टॉक मार्केटमध्ये आपण येतो, एखादं डीमॅट अकाउंट ओपन करतो आणि एक फोलिओ बनवतो. हा जो बनवलेला फोलिओ आहे तो तसाच असतो. तसाच म्हणजे आपण कुठल्याही प्रकारे त्यामध्ये रिबॅलन्सिंग करत नाही. म्हणजे मी स्टॉक्स बाय केले, मला त्या वेळेला ती कंपनी माझ्या ॲनालिसिसनुसार, माझ्या नॉलेजनुसार चांगली वाटली होती तेव्हा, आणि आजसुद्धा मी त्याच कंपनीमध्ये इन्व्हेस्टेड आहे आणि मला आजही वाटतं की चलो जाऊ दे, मी परत ओपन करून बघितलेलंच नाही त्याचे फंडामेंटल्स. म्हणजे काय, ए बी सी नावाचा स्टॉक मी बाय केला. हा ए बी सी नावाचा स्टॉक मी एकदा का बाय करून ठेवला आहे तो तेव्हापासून आजपर्यंत तसाच आहे. मी कुठलीही ॲक्शन परत त्या फोलिओमध्ये घेतलेली नाही. मला वेळ नसतो, मी बिझी असतो, मला कशाला रिसर्च करायला वेळ परत द्यायला पाहिजे. मी एकदा चांगली कंपनी निवडली, बाय राईट होल्ड टाईट वगैरे वगैरे, हे सगळं जे काही स्ट्रॅटेजीज थेरीज आपण कोणाच्या तरी ऐकून किंवा अतिमहान लोकांच्या काही अति स्ट्रॅटेजी मोठ्या आपण घेऊन जातो ना, तिथंच आपण अडचणीत येतो. प्रॉब्लेम कुठे आहे, तर आपण एखादा स्टॉक जेव्हा बाय केला, एकतर त्यावेळी नॉलेज लिमिटेड होतं, किंवा कमी होतं असं तुम्ही म्हणू शकता. परत तुमच्या नॉलेजमध्ये, इन्कममध्ये, लाईफस्टाईलमध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये भर पडत गेली. जग बदलत चाललं आहे पण आपण बदलत नाही. नॉलेजमध्ये आपण वाढ करत नाही. बरं, वाढलं नॉलेज तरी आपला फोलिओ रिसर्च करण्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो. कोणीतरी काहीतरी सांगतो म्हणून आपण ते बाय केलेलं असतं. बरं, जे बाय केलेलं असतं ते फंडामेंटली स्ट्रॉंग आहेत का हे आपल्याला माहिती नाही. तिथं बऱ्याच लोकांचे स्टॉक फसलेले आहेत आणि हे फसलेले स्टॉक तुम्हाला आयुष्यभर लॉसेस देत राहतात because they are fundamentally weak stock. बरं, याच्या पुढे जाऊन काय होतं तर मार्केट ॲग्रेसिव्हली ग्रो होतं एकदम फास्ट, दहा टक्के, वीस टक्के, पंचवीस टक्के, तीस टक्के, whether in terms of one year, two year, three year, कितीही वेळामध्ये असेल, पण तीस टक्के मार्केट वाढल्यानंतर तुमचा फोलिओ पाच टक्क्यांनी वर जातो आणि तुम्हाला वाटतं की अरे यार लॉसमधला शेअर्स मी आता काढून टाकला. चुकतं कुठे? आपण तो लॉसमधला शेअर प्रॉफिटमध्ये आल्याशिवाय बाहेर काढत नाही. तिथं मेजरली लोकांचे लॉसेस होत आहेत. ही पहिली कॅटेगरी. दुसरी कॅटेगरी जी रिबॅलन्सिंगची प्रॉपर एक्सपिरियन्स किंवा त्याची माहिती त्यांच्याकडं नाही आहे. म्हणजे काय सांगतो, फंडामेंटली पहिला स्टॉक तुम्हाला कसा निवडायचा? बेसिकली जो स्टॉक तुम्ही निवडला आहे तो त्याची सेल्स ग्रोथ किती पर्सेंटने दाखवतो हे पहिला बघा. कुठल्याही स्टॉकचं नाव आणि त्याची बॅलन्स शीट असं गुगलवर जरी तुम्ही सर्च केलं कंप्लीट त्याची बॅलन्स शीट तुम्हाला मिळून जाईल किंवा मनी कंट्रोल स्क्रीनरसारख्या वेबसाईटवर डायरेक्ट तुम्हाला त्या स्टॉकची बॅलन्स शीट दिसत असते. जर त्याचा सेल्स वर्षाला पंधरा टक्के, वीस टक्के, दहा टक्के, तीस टक्क्यांनी ग्रो होत असेल, म्हणजे काय, शंभर कोटीचा बिझनेस करणारी कंपनी जर पुढच्या वर्षी एकशे वीस कोटी, एकशे पंचवीस कोटी, एकशे तीस कोटीचा बिझनेस करत असेल तर त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टेड राहण्यासाठी कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. हा एकदम बेसिक क्रायटेरिया. मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, तुमच्या फोलिओमध्ये एकदा जा, तुम्ही तुमच्या स्टॉकची सेल्स ग्रोथ बघा, तुम्हाला लगेच अंदाज येईल की तुम्ही जे स्टॉक निवडले त्याची सेल्स ग्रोथच चांगली नाही आहे. म्हणजे बऱ्या प्रमाणात स्टॉक आणि सगळ्यांचीच ही चूक होईल असं बिलकुल नाही आहे, पण नव्वद टक्के लोकांच्या पोर्टफोलिओमध्ये फंडामेंटलीच वीक स्टॉक मिळणार ज्याची सेल्स ग्रोथ खरंच चांगली होत नाही आहे. आणि ज्या कंपनीची सेल्स ग्रोथच होत नाही, बिझनेसच पुढे जात नाही, त्या कंपनीचा स्टॉक कसा वर जाईल? बरं, काही वेळासाठी पण जाईल, पण ॲग्रेसिव्ह रिटर्न देणार का तो? तर हंड्रेड पर्सेंट नाही. तिथं तुम्ही फसणार. म्हणजे काय, कचरा काढून टाकायला पाहिजे आणि रिबॅलन्स करायला पाहिजे. ज्या लोकांनी नवीन रिबॅलन्स केलं किंवा काही लोकांनी म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट केली. एक परवाच माझ्याकडे एक क्वेरी आली होती ज्याच्यावर मी फक्त त्या एका क्वेरीवर व्हिडिओ बनवणार होतो, पण मी यातच तो इन्क्लूड करतोय की सर माझ्याकडे एकाच कॅटेगरीतले दोन म्युच्युअल फंड्स आहेत. म्हणजे काय, मिड कॅप पकडा, स्मॉल कॅप पकडा किंवा लार्ज कॅप पकडा, मी ए एम सीचं बिलकुल नाव घेणार नाही. सो हा स्मॉल कॅप माझ्या वाईफच्या नावाने आहे आणि हा स्मॉल कॅप माझ्या नावाने आहे. बरं, मग काय झालं तर सर माझ्या वाईफला गेल्या एक वर्षांमध्ये, आता मार्केट खराब आहे, ही नोज, पाच सहा टक्के रिटर्न दिलं आहे, माझ्या वाईफला एट पर्सेंट रिटर्न आहेत. बरं, माझ्या पोर्टफोलिओमध्ये जो स्मॉल कॅप म्युच्युअल फंड आहे तो ऑलमोस्ट झिरो किंवा वन पर्सेंटच्या दरम्यान ट्रेड करतोय. याचा अर्थ काय, सेवन पर्सेंट आउट परफॉर्म करतोय तो म्युच्युअल फंड. मग याचा अर्थ चांगलं की वाईट? ऑब्व्हियसली चांगलं. मग याचा अर्थ माझा म्युच्युअल फंड खराब किंवा ती स्कीम खराब किंवा मी जी गुंतवणूक केली ती चुकीची केली.
माझ्या मिसेसची म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट परफेक्ट झाली असा याचा अर्थ त्यांनी काढला होता. बरं, हे सगळं तुम्हाला दिलं कोणी, कुठून बाय केलं? माझाच क्लायंट आहे, आपल्याच ॲपवरून इन्व्हेस्टमेंट झालेले आहेत. ज्या वेळेला आम्ही त्यांना समजावून सांगायला सुरुवात केली तेव्हा मी त्यांना हे समजावून सांगितलं की सर, तुम्ही जो म्युच्युअल फंड बाय केला आहे की त्याच्यामध्ये बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेसचं वेटेज खूप जास्त आहे, पंचवीस टक्के वेटेज आहे. Let's assume त्यांनी एक्स वाय झेड किंवा आपण पकडून चालू आय टीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असती पंचवीस टक्के, स्टॉक आपटला असता, म्युच्युअल फंड आपटला असता, रिटर्नही आपटली असती. म्हणजे काय, त्यांनी जी ॲग्रेसिव्ह बेट घेतली आहे त्या पर्टिक्युलर स्कीममध्ये ती चांगली प्लेआउट होतीये, म्हणून तो पर्टिक्युलर म्युच्युअल फंड तुमच्यासाठी आउट परफॉर्म करताना दिसतोय. बट तुमच्याकडे जो म्युच्युअल फंड किंवा जी स्कीम आहे, मी म्युच्युअल फंड वारंवार म्हणतोय कारण क्लायंटला तसंच बोलावं लागतं किंवा त्यांना ती सवय झालेली असते. स्कीम हे खूप कमी लोक शब्द वापरतात, म्युच्युअल फंडच म्हणतात, म्हणून मी म्युच्युअल फंड स्कीम राईट असं म्हणतोय. सो त्या पर्टिक्युलर स्कीममध्ये किंवा त्या म्युच्युअल फंडमध्ये सगळीकडे डायव्हर्सिफाय करून इन्व्हेस्टमेंट केली आहे, म्हणजे कुठल्याच सेक्टरला ओव्हरवेट ठेवलेलं नाही, परिणामी तो आउट परफॉर्म करत नाही आहे. बरं, दुसरी गोष्ट, जेव्हा माझं त्या पर्टिक्युलर फंड मॅनेजरशी बोलणं झालं तेव्हा त्यांनी सांगितलं की सर बघा, थोडंसं आम्ही अर्ली एक्झिट्स घेतलेले आहेत आणि मी जी बेट घेतोय ती रिबॅलन्सिंगची बेट आहे, मी व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग केलं आहे. व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग म्हणजे काय, जेव्हा मार्केट वर असतं, टॉपला स्टॉक असतात, तेव्हा गुंतवणूक नाही करायची. हा स्टॉक जेव्हा खाली असतो, मला वाटतं ही लेवल परफेक्ट आहे, मी या लेवलला इन्व्हेस्ट करणार, बॉटमला इन्व्हेस्ट करण्याचा प्रयत्न करणार. Bottom in the sense exact bottom मिळतो असं नसतं, which is called value investing, की मी स्वस्त प्राईजला शेअर्स बाय करतोय. मग त्यांनी काय केलं तर स्वस्त प्राईजला शेअर्स बाय केले. आता हे स्वस्त प्राईजला बाय केलेले शेअर एका ठराविक वेळेनंतर वर जाणार, लगेच जातील का? तुम्हाला सांगून जाणार आहेत का, सर तुमची इन्व्हेस्टमेंट झाली का? हो सर झाली ना, चला वर जाऊयात वर जाऊयात, असं बिलकुल नसतं. स्टॉक परफॉर्म कधी करतो? जेव्हा त्याला करायचं आहे तेव्हा. अजून चांगला पैसा येतो, मोठ्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट येतात, त्यानंतर त्याच्यामध्ये ट्रॅक्शन येतं. बाईंग कधी वाढायला लागतं? सेलिंग पहिला होण्याचं रिझन काय, तर सप्लाय जास्त होतो आणि त्या प्रमाणात डिमांड नसते. मग जसा स्टॉक खाली येतो, सप्लाय तर झालेला आहे, स्ट्रॉंग झालेला आहे, आता इथं बाईंग वाढायला लागते, म्हणजे डिमांड वाढायला लागते. आणि जेवढी चांगली डिमांड वाढेल इथं सप्लाय कमी पडायला लागतो ना तो खाली आल्यानंतर ॲज कम्पेअर्ड टू डिमांड, परिणामी स्टॉक वर जातो. सेम तिथं होतं. इन्स्टिट्यूशन म्हणा, F I S D Is म्हणा किंवा रिटेलर म्हणा, इन्व्हेस्ट करायला चालू करतात आणि तो स्टॉक परत वर जातो. त्या सेक्टरमध्ये बूम येतो, त्या स्टॉकमध्ये बूम येतो, त्याची चर्चा सुरू होते आणि तो वर जायला सुरू करतो. परिणामी एक स्ट्रॉंग ग्रोथ आपल्याला तिथं पाहायला मिळते. आणि ही स्ट्रॉंग ग्रोथ, चांगले रिझल्ट आणि फंडामेंटली स्ट्रॉंगनेस या सगळ्या गोष्टींचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ग्रोथ दाखवते आणि म्हणून अशा वेळेला ते स्टॉक वर जातात. बरं, मग याचा आणि त्याचा काय संबंध आहे?
सांगतो. जेव्हा आपण फोलिओ रिबॅलन्स करतो आणि ॲग्रेसिव्ह स्विचिंग होतं, मी बऱ्याच म्युच्युअल फंड स्कीमचं ॲनालिसिस आजपर्यंत केलेलं आहे आणि शेकडो म्युच्युअल फंड्स मॅनेजरना मी ओळखतो, त्यांच्या सी ई ओपर्यंत चांगल्या माझ्या ओळखी आहेत. जेव्हा आम्ही बसतो त्यांच्या स्ट्रॅटजीबद्दल डिस्कस करत असतो, ते मी तुमच्यासमोर एक्सप्लेन करतोय. जर मी ॲग्रेसिव्ह फोलिओ रिबॅलन्स केला आहे, याचा अर्थ काय? मेजॉरिटी ऑफ स्टॉक किंवा मोठे मोठे स्टॉक किंवा ज्याला जास्त वेटेज आहे ते स्टॉक, जसं मी एका म्युच्युअल फंड स्कीमचं एक्झाम्पल दिलं, तो चांगला वाढला because banking फायनान्शियलमध्ये त्यांचं जास्त वेटेज आहे. Let's assume banking and फायनान्शियलमध्ये मला वाटलं आता ग्रोथ नाही आहे, जे मला मिळवायचं होतं ते मिळून झालं आहे, मी यातनं बाहेर पडतो आणि एक्स वाय झेड सेक्टरमध्ये मी एंट्री घेतो. याचा अर्थ मी त्याला सेल करणार. जेव्हा मी त्याला सेल करणार, नवीन काहीतरी बाय करणार. याचा अर्थ मोठा चंक विकला आणि दुसरं काहीतरी बाय केलं. आता ती स्टोरी वर्क व्हायला वेळ लागते, whether it is two month, three month, four month, six month किंवा वन इयर किंवा दीड दीड वर्षसुद्धा या गोष्टीमध्ये जाऊ शकतात. परिणामी एक दीड वर्ष कदाचित तुम्हाला परफॉर्मन्स दिसणार नाही. बरं, हे मी डोळे झाकून सांगत नाही साहेब, मी तुम्हाला काही स्कीम सांगतो किंवा तुमचं तुम्ही जाऊन एक काम करा, काही स्कीम तुम्हाला मनाला येतील त्या निवडा, वेगवेगळ्या ए एम सीच्या निवडा. मी सांगेन दहा स्कीम निवडा, large cap, mid cap, small cap आणि हायब्रिडमध्ये जा किंवा if you want फ्लेक्सीमध्ये जा. त्या पर्टिक्युलर स्कीमचा परफॉर्मन्स तुम्ही बघा, पाच सहा वर्ष तो स्ट्रॉंग परफॉर्मन्स देतो, कधी चार वर्ष देतो, मध्ये एक वर्ष सहा महिने एकदम बॅड पॅच असतो, पण बाकीच्या स्कीम ठीकठाक परफॉर्म करत असतात. तो थोडंसं कुठेतरी एक्स्ट्रा अंडर परफॉर्म करताना तुम्हाला दिसेल. कारण काय, तर त्याचं ॲग्रेसिव्ह रिबॅलन्स झालेलं असतं. आणि जेव्हा जेव्हा ॲग्रेसिव्ह रिबॅलन्स होतं ना, तेव्हा मी पर्सनली आणि माझ्या इन्व्हेस्टरना पण सांगतो की तुम्ही ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टमेंट करत जा. त्यामध्ये होतं काय, तर व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग आधीच करून ठेवलेलं आहे, स्वस्त माल बाय करून ठेवलेला आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जर मार्केट पडलं तर त्यावर मेजर इम्पॅक्ट येतच नाही. का येत नाही? कारण मी ऑलरेडी स्वस्त माल बाय केला आहे. मार्केट जर दहा टक्क्यांनी पडलं तर माझा स्टॉकसुद्धा कदाचित दहा बारा टक्क्यांनीच पडेल किंवा सात आठ टक्क्यांनी पडेल, कारण तो ऑलरेडी पडलेला आहे. पण जे पीकला आहेत त्याच्यामध्ये ॲग्रेसिव्ह सेलिंग येऊ शकतं. आता सगळ्यातच येईल असं बिलकुल नाही आहे. ठराविक स्टॉक जे पीकला आहेत, ओव्हर व्हॅल्यूड झाले आहेत, ते हळूहळू खाली येऊ शकतात aggressively more than market crash. म्हणजे माझा फोलिओ डाऊनसाईड प्रोटेक्टेड होतो, स्वस्त माल मिळतो. आणि जेव्हा त्या फंड मॅनेजरवर प्रेशर असतं, अरे यार वर्षभर यार परफॉर्म नाही केलेला, तर त्या केसमध्ये तो काही लॉंग करतो, काही शॉर्ट करतो, काही शॉर्ट टर्म पोझिशन्स बिल्ड करतो, काही डेरिव्हेटिव्हजमध्ये गेम प्ले करतो आणि परिणामी त्या फोलिओला ॲग्रेसिव्ह वर जाण्यासाठी हेल्प करतो. मग हे सगळं करत असताना अगेन खराब फंड मॅनेजर असेल, नॉलेज कमी असेल, ए एम सी तेवढी रिझनेबल नसेल, नाही होणार, त्याची थोडीशी शक्यता कमी असते. पण ए एम सी स्ट्रॉंग आहे, मॅनेजमेंट खतरनाक आहे, फंड मॅनेजर जबरदस्त आहे, एक्सपिरियन्स बेस्ट. थोडंसं स्टॉक लिस्ट पण बघायची की त्यांना बाय काय केलेलं आहे, कारण मी बऱ्याच वेळेला पहिला स्टॉक लिस्ट घेतो, त्याच्याशी डिस्कस करतो, बाबा हे का बाय करून ठेवलं आहेस हे. आता एका फंड मॅनेजरबरोबर तेच मी बोलत होतो स्मॉल कॅपबद्दल ज्याची मी चर्चा केली, दुसऱ्या फंडचं मी मुद्दाम नाव घेतलेलं नाही आणि मला वाटतं कुठल्याही स्कीमचं मी नाव घेतलेलं नाही. सो त्या पर्टिक्युलर स्मॉल कॅपमध्ये जो परफॉर्म करत नव्हता त्याच्यामध्ये काही केमिकल स्टॉक असे होते जे मला पर्सनली बिलकुल पसंत नाहीत आणि ते टेलिग्रामवर वगैरे फिरत असतात. मी त्याला हेच विचारलं, बाबा कशाला एंट्री मारायला घेतला आहेस तू यामध्ये? तर तो म्हणता मला शॉर्ट टर्म पिक करायचा होता आणि एक जंप मला घ्यायची होती आणि बरोबर पनवती लागली, त्यांना ॲग्रेसिव्ह वेटेज त्यामध्ये घेतला आणि तिथून तो पडला. परिणामी तो त्यातून बाहेर पण पडला, तिथे एक थोडासा सेटबॅक त्याला लागला, त्यानं त्याला चेंजही केलं आणि फोलिओ ॲग्रेसिव्ह रिबॅलन्सिंग करून रिस्ट्रक्चरिंग त्यानं करून पोर्टफोलिओ डन केलेला आहे. बट झालं काय तर मॅनेजमेंट प्रेशर, परिणामी त्याला परफॉर्म करणं कुठल्याही प्रकारे भाग पडणार आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, हे स्टॉक किंवा ही स्कीम दहा टक्के वर आहे, ही स्कीम दहा टक्के खालीच आहे समजा, किंवा झिरो आहे आता. पुढच्या वर्षी मार्केट चांगलं परफॉर्म केलं आणि मार्केटमध्ये या पर्टिक्युलर जो ऑलरेडी दहा टक्के रिटर्न देऊन झाला आहे त्यानं आणि वीस टक्के रिटर्न दिले, म्हणजे दोन वर्षांमध्ये त्यानं तीस टक्के रिटर्न दिले. या बाबाला सुद्धा ते कव्हर करण्यासाठी त्याच्याबरोबर वीस टक्के रिटर्न देऊन चालणार नाही, तर टोटल तीस टक्के रिटर्न द्यावे लागतील किंवा जो लॉसमध्ये आलेला आहे ते पण त्याला भरून काढून वर जावं लागेल. म्हणजे काय, मला रिटर्न या पर्टिक्युलर फंडमध्ये ॲग्रेसिव्ह मिळू शकतात. Same theme will work for stock as well. चांगले फंडामेंटल स्ट्रॉंग स्टॉक निवडा, योग्य त्या ठिकाणी गुंतवणूक करा, मूर्खासारखं बघत बसू नका, काही होणार नाही आहे. कचरा असेल साफ करत राहा वेळोवेळी. आणि जे विनिंग स्टॉक आहेत, मी पुन्हा एकदा सांगतो की तुम्हाला कधीही कळणार नाही की मी बाय केलेले दहाच्या दहा स्टॉक परफॉर्म करतील, इम्पॉसिबल आहे. माझं पर्सनली आजपर्यंत असं कधीच झालेलं नाही की हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेसी आली, इम्पॉसिबल आहे. इवन दहा वीस टक्के कमी नाही, तीस तीस चाळीस टक्क्यांनी आम्ही मार खातो, कधी कधी पन्नास टक्क्यांनी पण मार खातो. म्हणजे काय, माझे पाच स्टॉक चालतील आणि पाच खराब पण निघतील, बट पाच स्टॉकमध्ये जो केलेला लॉस बुक आहे तो छोटा असतो आणि जो चांगले परफॉर्म करणारे पाच स्टॉक आहेत त्यामध्ये ॲग्रेसिव्ह आम्ही प्रॉफिट राईड करतो आणि म्हणून चांगले प्रॉफिट्स बनतात. म्हणजे दहा रुपयाचा लॉस बुक केला, पन्नास रुपयांचं प्रॉफिट बुक केलं, परिणामी होताना लॉस दहाचा होतो, चाळीस रुपये मी प्रॉफिटमध्ये असतो. हे लॉजिक लक्षात घ्या. मी एक एक्झाम्पल दिलं, प्रत्येक स्टॉकमध्ये तसंच होतं असं नाही, बरेच स्टॉक आपण डबलमध्ये पण काढलेत. जर तुम्ही आमच्या काही सर्व्हिसेस घेत असाल तर तुम्हाला त्याची माहिती असेल. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, तुम्हाला जर आमची काही मदत घ्यायची असेल then you can call us, आम्ही तुमची हेल्प करू शकतो डेफिनेटली. सो कचरा काढून टाका, चांगल्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करा आणि जेवढे स्टॉक मार्केट खाली असताना तुम्हाला उचलता येतील तेवढे उचला. आता बघा ना, आठ पॉईंट दोन टक्क्याची जी डी पी ग्रोथ, गावभर बोंबाबोंब सुरू आहे, अरे जबरदस्त जी डी पी परफॉर्म करते, अमेरिका क्या कहता था, भारताची इकॉनॉमी संपली आहे, काहीच दम नाही आहे, डाऊन ट्रेंड सुरू आहे आणि आता भारताने दाखवलं आठ पॉईंट दोन टक्के G D P growth, expectation seven percent, seven point five percent, कोणी म्हणत होता seven point eight percent, eight point two percent कोणी म्हणत नसताना आम्ही ती ग्रोथ दाखवली. सगळं ठीक आहे ना साहेब, पण आता इंडस्ट्रीमध्ये मॅन्युफॅक्चरिंगची ग्रोथ काय नाही आहे, निगेटिव्ह आहे. मॅन्युफॅक्चरिंग थोडंसं कमी पडतं आहे. इंडेक्स काय सांगतो मॅन्युफॅक्चरिंगचा? थोडंसं मॅन्युफॅक्चरिंग कमी होत आहे. एम्प्लॉयमेंटचा डेटा काय सांगतो? नोकऱ्या कमी आहेत, अनएम्प्लॉयमेंट वाढलेली आहे. म्हणजे थोडासा कुठेतरी साईन आहे ना, निगेटिव्ह गोष्टी आहेत ना, त्यालासुद्धा कन्सिडर तुम्हाला करावं लागतं. परिणामी ज्या सेक्टरमध्ये चांगली ग्रोथ आहे त्याला शोधणं आणि त्यामध्ये गुंतवणूक करणं. ॲडवायझर चांगला असणं साहेब खूप गरजेचं आहे. वर्षातनं दोन वर्षातनं एकदा त्याच्यासोबत बसत जा. तुमचे जे प्लॅन आहेत, गोल आहेत, जे सुरुवातीला तुम्ही डिसाईड केले होते ते तसेच रोल आउट होत आहेत, पुढे त्याला तसंच कॅरी फॉरवर्ड करायचं आहे की नाही करायचं हे महत्त्वाची गोष्ट. एस आय पी बिलकुल बंद करू नका, ठोका एस आय पी. आणि जेव्हा जेव्हा मार्केट डाऊन असतं ना, जी काही अमाऊंट तुमच्याकडे पडली आहे ती पकडा आणि आत ॲड करत राहा, तरच तुमचा फोलिओ चांगला ग्रो होईल. जेव्हा जेव्हा एस आय पी करताना ती एस आय पी चालू राहते, वाढलं म्हणून बंद करणे, खाली आलं म्हणून बंद करणे हे उद्योग करू नका. जी एक्स्ट्रा अमाऊंट तुमच्याकडे पडून असते ती त्यामध्ये मॅक्सिमम ॲड करण्याचा प्रयत्न करा आणि त्यामधून व्हॅल्यू जनरेट करण्याचा प्रयत्न करा. जेवढं बॉटमला बाय करता येईल, म्हणजे काय डोकं लावायचं नाही, दहा पंधरा टक्के क्रॅश आहे ना, बाय करून टाका. फंडामेंटली स्ट्रॉंग आहे ना A M C, mutual fund scheme buy करायला हरकत नाही. स्टॉक खतरनाक आहे ना, बिनधास्त बाय करत राहा. कारण अनेक स्टॉकची मी नावं घेऊ शकतो. If you want याचा एक प्रॉपर रिसर्च रिपोर्ट बनवून मी तुमच्यासमोर मांडू शकतो. अनेक स्टॉकची हिस्ट्री मी तुमच्यासमोर मांडेन, आत्ताची, मध्यम वेळेची आणि एकदम जुनीसुद्धा. ते कधी पडले, का पडले आणि नंतर त्याचं काय झालं, हे सगळं मी तुम्हाला एक्सप्लेन करेन आणि त्यावेळी तुम्हाला कळेल की चांगल्या किंवा वाईट स्टॉकमध्ये कधी एंट्री किंवा कधी एक्झिट घ्यायची असते. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, त्यामुळे तुम्ही लाईक कराल, शेअर कराल आणि चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा कराल. धन्यवाद. Stay tuned and stay positive.